एक हात मदतीचा, वारसा जपूया माणुसकीचा. पूरग्रस्तांना भुदरगड तालुका काँग्रेस पाठवणार हजारो पाण्याच्या बॉटल्स. अतिवृष्टी आणि पुरामुळे निर्माण झालेल्या आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांना सहाय्य करण्यासाठी भुदरगड तालुक्यातील काँग्रेस तालुका यांच्या वतीने पाण्याच्या बाटल्या पाठवून देण्याचे आयोजन करण्यात आले आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे नेते, विधान परिषद गट नेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या आवाहनानुसार मराठवाड्यातील पूरग्रस्त बांधवांसाठी मदत म्हणून पाण्याच्या बॉटल्स मोठ्या प्रमाणात काँग्रेस कमिटीमध्ये जमा करण्यात आल्या आहेत. सदर मदत जीवनदादा पाटील बिद्री संचालक, सचिनदादा घोरपडे मार्केट कमिटी संचालक, संजय सरदेसाई अध्यक्ष युवक काँग्रेस, भुजंगराव मगदूम सरपंच यांच्यातर्फे देण्यात आले. सदर मदत तीस सप्टेंबर रोजी पूरग्रस्त भागाकडे रवाना करण्यात येणार आहे. पूरग्रस्तांना रोख स्वरूपात मदत न करता बॉटल स्वरूपात मदत करणार असल्याची माहिती बिद्री संचालक जीवनदादा पाटील, सचिनदादा घोरपडे मार्केट कमिटी संचालक, संजय सरदेसाई अध्यक्ष युवक काँग्रेस, भुजंगराव मगदूम सरपंच यांनी दिली.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.